टाकलं प्रोडक्ट टाकलं.
आता हे प्रोडक्शन यांचं 12ही महिने चालतं.
हो,
उन्नत टेक्नॉलॉजी आली, वाळवण्यासाठीचे ड्रायर्स आले, मशिनरी आली, त्याच्यामुळे आता कुठल्याही धोधो पावसात सुद्धा यांचे सगळ्या प्रकारचे पापड बनतात.
पापड होतात. माझा 12ही महिने उद्योग चालू असतो.
12 महिने प्रोडक्शन चालतं, पण तरी सुद्धा जागेची कमतरता असल्यामुळं प्रोडक्शन कमी पडतं. बऱ्याच वेळेला यांना माल पुरत नाही. अशा वेळेला जसं आता विषय झाला, कुणी जर उद्योजक असतील, कुणी महिला असतील, त्यांनी करायची जर इच्छा असेल, त्यांची प्रबळ इच्छा, हिने जेवढे कष्ट घेतले तेवढे नाही घेतले तरी चालणार.
बरोबर.
आताच्या काळामध्ये आता ती गरज नाहीये, आता सगळ्या गोष्टी सोप्या झाल्यात, फक्त करण्याची इच्छा हवी.
आजकाल मशिनरीवर कष्ट नाही.
जर त्या करू शकणार असतील नक्की संपर्क साधा, आपण तो सुद्धा विचार करूयात.
हो,
हा, आणि
आणि
नाही आता काहीच खरंच अवघड नाही. सगळ्या प्रकारच्या मशिनरी निघाल्या आहेत. तुमची तयारी असली तर तुम्ही मशिनरीवर
शहरी भागामध्ये जर काही महिला आहेत ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे पण करण्यासाठी म्हणून जागा नाही, त्यांनी संपर्क करा, आपण त्यांना हे सगळे प्रोडक्ट्स उपलब्ध करू. त्यांनी त्यांच्या ब्रँडच्या अंतर्गत जरी विकले तरी आपल्याला प्रॉब्लेम नाही. खूप सारे प्रोडक्ट्स येतात, जवळपास 25 ते 30 प्रोडक्ट हे बनवतात.
आता त्याच्यानंतर भरपूर
अगदी सांडग्यांचे सगळे प्रकार, उन्हाळ्यामध्ये बाजरीचे वडे, गहू कुरडई, खूप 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 इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स आहेत की जे शहरी भागामध्ये खूप मागणी आहे,
सगळ्या प्रोडक्शन असतात माझ्याकडे.
मागणी आहे.
पण आम्ही सगळीकडे पुरवू शकत नाही कारण आमचा संपर्क, पण तुमचा जर संपर्क असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हा माल तुमच्याकडे विक्रीसाठी ठेवा. असा जरी व्यवसाय केला ट्रेडिंग मध्ये तरी चांगला नफा मिळतो त्याच्यामध्ये.
तरी नाही, आता पुण्यामध्ये केलंय ना 2-3 जणांनी.
कॉन्टॅक्ट नंबर आपण वाटलं तर
हा,
हा,
खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
पुण्यामध्ये
ग्रामीण भागातल्या महिलांना जिथे जागा उपलब्ध आहे, ज्यांच्याकडे महिला आहेत त्यांना शक्य आहे, त्यांनी प्रोडक्शन करा, ते आम्हाला द्या.
नाही नाही पुण्यामध्ये
दोन्ही पर्याय उपलब्ध आपल्याकडे, काही प्रॉब्लेम नाही.
2-3 जणांनी सुरू केलंय.
हो ना, मग अजूनही काही जण.
माझ्याकडनं घेऊन मी देते त्यांना पॅक करून, ते खाली सोसायटीतच त्यांचं प्रोडक्शन वाटून मोकळे होतं.
हो बरोबर.
म्हणजे ते आहेत 2-3 जण घेऊन जातात आपल्याकडनं. माझा जुना ग्राहक होता.
नाही, आणि काय होतं आता सगळे म्हणजे ही जी गावाकडली चव म्हणते ती
हा,
हो हो,
जर चव याच्यात असेल तर एकदम ग्रामीण भागात टच असलेला.
हो,
पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणी जर कोणाला माल हवा असेल तर कसा देणार तुम्ही?
सगळीकडे आम्ही कुरिअरने पाठवू शकतो ना.
अच्छा, मग घरगुती कोणाला जर हवा असला तर आपण कुरिअरने सगळ्यांना देऊ.
कुरिअरने फक्त मात्र माझी एक अट आहे, 10 किलो, एक खोका माझा 10 किलोचा असतो. 10 किलो तरी त्यांनी घेतलं पाहिजे, कारण 1 आणि 2 किलो मी त्यांना नाही पुरू शकत.
बर
समजा आता नाशिकला माल हवाय, त्यांनी मला 10 किलोची ऑर्डर द्यावी, मग विविध प्रकारची दिली तरी चालेल. मग आम्ही कुरिअरने घरपोच.
बर, याच्यावर विचार करू. जर कोणाला कमी क्वांटिटी हवी असेल तर त्याला काय सोय करता येईल, कारण सगळेजण 10 किलो घेऊ शकतील असं नाही.
हा हा, नाही मग ते काय
मला चव हवी आहे तुमची, 1 किलो मला पापड हवाय, तर त्याच्यासाठी काहीतरी सोय करावी लागेल.
नाही नाही ते काय असतं, सोसायटी असते. अगं तुला घ्यायचं का? आजकाल साडीवाला, हा वैयक्तिक असला तर मग ते करू विचार त्याच्यावर.
नाही, वैयक्तिक कोणी असतील तर.
अजून तो काही विचार केलेला नाही.
हा
आता तर पुण्यामध्ये 10-10 किलोचे, 20-20 किलोचे मी पाठवते. आजपर्यंत बऱ्याच जणांना पाठवले.
बर बर, आता मला अजून एक माहिती हवी आहे की तू हा व्यवसाय चालू केला यामध्ये तुला अर्थार्जन किती आहे? मूळ भाग काय की व्यवसाय कुठलाही चालू होताना माणूस काय बघतो की मला याच्यातून इन्कम किती होतं. तर तू
अर्थार्जन जर विचारलं ना, तुम्ही पैसा कधी मोजला नाही.
बर.
अर्थार्जन हेच की माझं घर भागून मला थोडा पैसा उरला पाहिजे. मी माझ्या मुलाचं शिक्षण आलो त्यावेळेस फक्त 3 रूमचं माझं घर होतं, साधा जिनाही नव्हता. मी माझ्या घराला लोखंडी जिना बसवला, मग 1 रूम बांधली, मग 2 रूम बांधल्या, मग मुलाचं वेटरनरीचं शिक्षण केलं, मुलीचं फॅशन डिझायनरचं शिक्षण केलं आणि स्वतःचं मनोरंजनही मी खूप केलं. की मला कुठल्या साडीला कमी पडलं नाही, कुठला दागिना मी सोन्याची भिशी लावायची म्हणली की माझ्याजवळचे स्वतःचे पैसे टाकायची, मी सोनं खरेदी केले, मी दागिने सगळं केलं, स्वतःचं मनोरंजन पण केलं. 8 घंटे नोकरी करण्यापेक्षा मी यालाच प्राधान्य दिलं. घरी राहून मी स्वतःच्या हाताने मुलांना जीव घातलं, माझ्या मिस्टरांचे खमंग खमंग पदार्थ करून खाऊ घातले, हे मी सगळं करू शकले, घर साफ ठेवू शकले आणि माझं स्वतःचं मनोरंजनही करू शकले.
हा
की मी असं नाही की मी ही सिरियल बघितली नाही, मी त्या सिरियलही बघितल्या.
बर.
मी त्या सिरियल बघता बघता वस्त्रगाळ करायची, मी सिरियल बघता बघता कपडेही शिवायची, म्हणजे पापड करून माझ्या मुलीचे फॅशनचे कपडे मी शिवायची, माझ्या मुलाचे फॅशनी कपडे मी शिवायची. माझ्या मनाला जे वाटेल, आज दागिने विणायचे तर मी दागिनेही विणायची. सगळं मनोरंजन मी केलं.
अच्छा.
म्हणजे नाटकाला जाणे, सिनेमाला जाणे, मी अगदी म्हणजे घरातच तशी राहिले नाही, मी सगळीकडे प्रसिद्ध झाले,
बर. म्हणजे या व्यवसायाचा फायदा सगळ्या दृष्टीने योग्य होता.
सगळ्या दृष्टीने योग्य.
नोकरी केली असती तर 9 तास 8 तास तू एका ठिकाणी बांधून राहिली असती.
हो, बांधून राहिले,
स्वतःच्या पायावर उभं राहता राहता तू इतर कामगारांचे घर हे उभे केले,
घरही उभे केले, त्यांच्याही राहणीमानात मी चेंज केले की तू अशी राहिली पाहिजे, तू स्वच्छ राहिली पाहिजे.
चेंज केले. हा.
महत्व स्वच्छतेला. कळकट मळकट कोणी राहिलं ते मला चालत नाही. मी त्या बाईला घरातून साडी द्यायची, ही साडी घालायची आणि स्वच्छ घरी यायचं.
बर.
मी स्वच्छतेला महत्व दिलं.
दिलं.
मला तेच म्हणायचं की उद्योग हा केव्हाही चांगला आहे, त्याला कमी तुम्ही लेखू नका.
हम्म.
तुमच्या नोकरी करणाऱ्या बायका मुलाला कुठं ठेवायचं, पाळण्या घरात ठेवायचं.
हम्म.
मुलीला कुठं शिक्षण द्यायचं असलं, त्याला शिकवणीला सोडायचं असलं, मग रिक्षावाला. मी तसं केलं नाही. माझ्या मुलांना मी बाहेर जाऊन बस स्टॉपला सोडायला जायची, तेही मी केलंय. कारण माझ्यावर कुणाचं बंधन नव्हतं, मला बॉस नव्हता, माझा उद्योग होता, मी
स्वतःचा.
बर.
पॉच करू शकते.
म्हणजे स्वतः स्वतःचा बॉस असतो.
हा,
आपणच आपल्याला किती कमवायचं आपण ठरवू शकतो, आपल्याला किती कष्ट करायचे आपण ठरवू शकतो, यात स्वातंत्र्य आहे.
आपण ठरवू शकतो, स्वातंत्र्य.
बर, मग मला एक सांग, जसं तू तुझा संसार उभा केलास असं म्हणली, आता ज्या महिला आहेत ज्यांना हा व्यवसाय चालू करायची इच्छा आहे की मी पापड, पण आता काय होतंय की सगळ्यांनी सगळ्या भागामध्ये पापड व्यवसाय चालू केलेत, प्रत्येक जण म्हणतं की गावागावामध्ये व्यवसाय उभे राहिले.
हा हा, शून्यातून उभा केलाय. हा हा, पण त्याला क्वालिटी नाहीये. मी पाहिलंय जाऊन, क्वालिटी नाहीये, करायचं म्हणून करतात, तसं करू नका.
अच्छा, नाही तसं नाही.
मग ते एका साच्यामध्ये बसायला काय करणार?
जर असा व्यवसाय करायचा असेल तर मग कमी भांडवलामध्ये तो उभा राहू शकतो का? काहींकडे भांडवलच नाहीये. खूप जणी अशी आहेत की त्यांना बनवता येतंय पण साहित्य नाहीये, रॉ मटेरियलसाठी पैसे नाहीये.
हे पहा, माझ्याकडेही भांडवल नव्हतं. तुम्हाला असं कोणी सांगितलं की टनाचाच पापड पहिल्या दिवशी झाला पाहिजे? काय फरक पडतो तुम्ही 5 किलोचा पापड केला आणि विकला तर? 5 किलोचा पापड करा, तुमच्या नवऱ्याच्या पगारामध्ये घर भागवा, 5 किलोचं तुम्ही त्या प्रोडक्शन मध्ये पैसे घाला, 10 किलो करा, 15 किलो, थोडीशी सबुरी याच्यात ठेवावी लागते, पेशन्स ठेवावे लागते, पेशन्स पाहिजे.
पेशन्स महत्वाचे, सगळ्यात महत्वाचा सल्ला पेशन्स पाहिजे याच्यामध्ये.
की तुम्ही मिनिटात श्रीमंत कोणीच होत नाही, कोणीच नाही.
कुठली गोष्ट रात्रीतून मोठी होत नाही.
टाटा बिर्ला पण मिनिटात श्रीमंत झाले नाही, ते पण बिचाऱ्यांनी थोडक्यातच आधी सुरू केले. तसंच असतं प्रत्येक व्यवसायाचं, प्रत्येक व्यवसायात
बिना कष्टाचा हा व्यवसाय करता येईल का?
कष्ट म्हणजे हे बघ, घरगुती काम हे आहे, कष्टाचं कसं बिना कष्टाचं तरी आता मशिनरी आलाय, गव्हर्नमेंट तुम्हाला खूप सुविधा देतोय, कोणाला 10,000 देतोय, कोणाला 1 लाख रुपये, कोणाला 3 लाख रुपये, त्याच्यात तुम्ही मशिनरी घेऊ शकता.
हा.
पण मी याच्यापेक्षा म्हणेल आता हँड मशीन 60 झालं असेल समजा, 150 रुपयात झालं असेल, हँड मशीन आहे आणि तेवढे आता पगार नवरे लोक देऊ शकतात आणि तेवढ्यातून त्या घरगुती छोट्या ह्याच्यातून सासू सुना म्हणलं तरी करू शकतो.
अजून एक छोटासा मुद्दा मला विचारायचा आहे. तू व्यवसाय तो उभा केला, सगळ्या गोष्टी झाल्या, पण ह्या व्यवसायामध्ये विक्री करताना तू कोणावर अवलंबून राहिली का?
हा हा
की जसं की मी आता माझे पापड बनवील आणि मी कोणीतरी यावं आणि त्यांनी ते घेऊन जावं आणि त्यांनी विकावेत.
नाही, कारण मी त्या मताची नाहीये. मी दुसऱ्याला मार्केटिंग देणार, मग त्यांनी माझी मार्केटिंग नीट केली तर ठीक आहे, मला आला परत प्रॉब्लेम आणि मी कशी सबळ होणार, मग प्रबळ कशी होणार? मला स्वतः काय करायचं हे दाखवायचंय, मग मी बनवलं तर मीच विकलं पाहिजे, हा माझ्या डोक्यात आधीपासून. कमीपणा कशासाठी घ्यायचा? प्रत्येक दुकानात जायची मी आणि प्रत्येक दुकानात पटवून द्यायची की हा माझा पापड कसा आहे, कारण मी बनवलेला आहे, मी किती स्वच्छता पापड करते, मी खायलाही
मी किती स्वच्छ तिथून बनवलं.
तू स्वतःला सांग.
द्यायची त्यांना. घरी आलेल्या गिरायकांना मी लगेच कढई ठेवायची, तळायची आणि खायला द्यायची.
हे नंतर झालं, पण सुरुवातीला मग तू घाबरलीस का?
हा
आता किती जणांना वाटत असणार आहे ही व्हिडिओ जे बघतील, मला एक 100% खात्री की प्रत्येक जण हेच म्हणणं असणार
बरोबर.
नाही,
की आम्ही बनवू आणि तुम्ही आम्हाला विकून द्या.
अजूनही येतात ना तसे की तुम्ही आम्ही पापड बनवून दिले तर तुम्ही विकताल का? पण मी त्या मताची नाहीये, मी ह्या मताची आहे की आपण बनवलं ना ते आपणच विकलं पाहिजे.
हा,
याला एक उदाहरण सांगते मी तुला की नगरमध्ये तर माझं सगळं मार्केट झालं, घरगुती विक्री सुरू झाली आणि मला पुण्यामध्ये पाय रोवायचा होता. मला एकाने सांगितलं होतं की पुण्यामध्ये तुमचा पापड फार छान चालेल. तर मी पुण्यामध्ये एक सुपर शॉपी म्हणून सगळ्यात मोठं दुकान होतं, माझ्यासाठी तरी मोठं होतं, मला माहित नाही. तर मी तिथं गेले, माझ्या मिस्टरांना घेऊन गेले.
त्यांनी बघितलं माझी परीक्षा की ही काय करू शकते. ते बाहेर झाडाखाली उभे राहिले आणि मी आत बॅग घेऊन गेले, साधी कपड्याची बॅग, त्याच्यात मी पापडाचे पुडे साधे भरले आणि घेऊन गेले. मला गॅरंटी होती, माझी क्वालिटी होती. त्या काकाजींना मी माझा माल दाखवला, त्यांनी मागून पुढून पुडा पाहिला आणि त्यांना एकदम पसंत पडले. मी त्यावेळेस जास्तीत जास्त 10 किलो पापड बनवायची, पण मी हिंमत धरली, मोठ्या दुकानात मॉलमध्ये जायची.
बर.
आणि त्यांनी मला पहिला प्रश्न केला, तू किती बनवते? मी माझं खरं उत्तर दिलं की मी दिवसभरामधून 10 किलो पापड बनवते. मग ते मला म्हणले, मी जर तुला 100 किलोची ऑर्डर दिली तर मी पण सांगितलं त्यांना ठणकावून की मी तुम्हाला 100 किलो बनवू शकते, म्हणूनच मी तुमच्या दुकानात आले, पण तुम्ही माझा माल हा घेतलाच पाहिजे आणि तुम्ही आम्हाला छोट्या लोकांना जर मदत केली नाही तर मग आम्हाला कोण मदत करणार?
बनवू शकते.
त्या काकाजींनी मला खरंच 10-10 किलोची पाची प्रोडक्टची, म्हणजे नाचणी, तांदूळ, पोहे, बटाटा आणि बटाटा कुरडे, साबुदाणा कुरडे याची मला ऑर्डर मिळाली.
असे वेगळे वेगळे प्रोडक्ट बनवायला लागले.
हा, असे वेगळ्या वेगळ्या. आणि मी ती उत्साहाने घरी आले.
पहिली ऑर्डर.
पहिली ऑर्डर मला भीती अजिबात वाटली नाही.
पहिली ऑर्डर. मग त्यावेळेस भीती वाटली का बोलताना?
मी लगेचच माझ्या जवळ झोपडपट्टी होती, मी गेले, मला कामगाराची गरज आहे. मी त्यांच्या नवऱ्यांना पटवून दिलं की तुम्ही माझ्याकडे कामाला आलं पाहिजे, बघा मी यांना कसं सेफ ठेवते, बघा मी कसं. आणि माझ्या ओळखी होत्या बऱ्याच जणींशी, तशा भांड्यावाल्या बायका वगैरे, ह्या मी 4-5 जणी घेतल्या. दुसऱ्या दिवशी मी मशिनरी आणल्या, हँड मशीन, आणि पापड बनवले. आणि खरंच त्यांच्याकडनं मी आठवडा मागून घेतला होता, बुधवार टू बुधवार, आणि बुधवारीच मी ऑर्डर कंप्लीट केली.
कंप्लीट केली. म्हणजे सांगितलेल्या वेळेत ऑर्डर पूर्ण करणे सगळ्यात महत्वाचं.
मी त्यांची ऑर्डर पूर्ण केली. हो, सर्व्हिस महत्वाची.
म्हणजे सर्व्हिस महत्वाची आहे. सर्व्हिस दिली तर आपल्याला उभे करतील बाजारामध्ये.
हा, शब्द देणं फार महत्वाचं असतं आणि तो शब्द पाळणं फार महत्वाचं असतं. त्यातल्या त्यात क्वालिटीला, काकाजींच्या क्वालिटीला मी एवढंचही हे जाऊ दिलं नाही. त्यांनी माझी भरपूर परीक्षा घेतली की तुझ्या पुड्यामध्ये कचरा निघाला. मी ठणकावून सांगायची असं होऊच शकत नाही काकाजी.
बर. म्हणजे असं की हा व्हिडिओ बघून मे बी खूपशा अशा बचत गटाच्या महिला असतील किंवा वैयक्तिक काही महिला असतील की ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे किंवा त्या करतही असतील, पण त्यांना एकच सल्ला मला आता द्यावा वाटतो यातनं की विक्री तंत्रज्ञान हे तुम्ही स्वतः शिकलंच पाहिजे.
हा, आपण स्वतः बनवलं ना, स्वतःच विकाय शिकलंच पाहिजे. त्यात मोठा आनंद आहे.
तुम्ही दुसऱ्यावर अवलंबून जर व्यवसाय करणार असाल तर यामध्ये तुम्हाला भविष्य नाही.
हा, त्यातच आनंद आहे.
भविष्य बरोबर.
बरोबर ना? एखादा व्यवसाय उभा करायचा, पुढे स्वप्न बघायची, तर त्याचा पायाच मुळात विक्री तंत्रज्ञान आहे. विक्री जर येत असेल तर तुम्ही यामध्ये सगळं काही करू शकता.
करू शकता. आणि विक्री स्त्रीला जमतेच जमते.
बरोबर ना?
स्त्री चार आण्याचे आठाणे कसे करावे,
आणि स्वतःचा माल स्वतःने बनवलेला आहे ना, राहतो की माझा
आपल्या प्रोडक्शनची गॅरंटी
आत्मविश्वास असतो.
आपण आपल्याला
आपल्याला असते. आता अजूनही मी अनारसा पीठही बनवते. आता अनारसा पीठामध्ये बायकांचे इतके फोन येतात, बाई तुमचा अनारसाच वितळला, बाई तुमचं असंच झालं. मी ठणकावून सांगते की माझ्या पिठात बिघाड नाही, तुझं काय झालंय मी इथून सांगते. तुझी कढई गार होती, तेल गार होतं, आमकं गार होतं आणि ते खरंच सक्सेस होतं.
म्हणजे आज तुम्हाला एवढा अनुभव आलाय की ते पीठ का खराब होऊ शकतं हे
म्हणून हा
खराब सांगू
तुम्ही इथं सांगू
हा आपली गॅरंटी आपल्याला असते, म्हणून आपली मार्केटिंग आपणच करायला पाहिजे.
शकता. आता तुम्ही अनारचं पीठ किती बनवता?
माझं 16 ते 17 टन अनारसा पीठ बनतं.
17 टन, 17,000 किलो.
तर.
हो.
आणि दिवाळीमध्ये बनतं सगळं
आणि हे दिवाळीमध्ये गणपतीत सुरू करतो आम्ही आणि दिवाळीपर्यंत म्हणजे साधारण दिवाळीच्या 8 दिवस आधी आमचं बंद होतं, पूर्ण बंद.
पूर्ण बंद. अच्छा, अशा तऱ्हेने मला वाटतंय की आपण सगळे विषय हाताळले याच्यामध्ये.
हो.
विक्री तंत्रज्ञानाबरोबर अजून एक विषय मला वाटतो की पॅकिंग विषयी पण एक घ्यावा.
हा,
मला वैयक्तिक वाटतं की एखाद्या व्यवसायामध्ये तुम्ही एखादं प्रोडक्शन बनवता तर त्याला पॅकिंगचं किती महत्व असतं, तुम्हाला काही वाटतं का त्याच्यामध्ये
पॅकिंगचं फार महत्व आहे. लोक आजकाल तुम्हालाही माहिती आहे दिखाव्यावर जातात. आज जरी काही नसलं पण वरून सुंदर पुडा असला की तो खरेदी केला जातो. म्हणून आजच्या युगामध्ये पॅकिंगला फार
पॅकिंगला पण तेवढंच महत्व.
महत्व आहे?
महत्व आहे, दिखाव्याला फार महत्व आहे. म्हणून तुम्ही पॅकिंग चांगलं करा, तुमचा माल नक्कीच विकला जाईल. पण आतलाही माल चांगलाच ठेवा आणि वरचीही दिखावाही चांगलाच करा. त्याच्यासाठी थोडस तुम्हाला हा कसं करता येईल मार्ग आहे.
कमीत कमी भांडवलामध्ये चांगलं पॅकिंग कसं करता येईल त्याचे सुद्धा अनेक मार्ग आहेत. असं काही नाही की त्याच्यासाठी सिल्वर फॉइलच करावं लागेल, 2 लाख रुपये खर्चच करायला पाहिजे, असंही काही नाही.
नाही, आणि मदत करणारे आहेत ना, तसे मदत करणारे आहेत ना, पॅकिंगसाठी मदत करणारे आहेत.
पण हा बरोबर. तर माझ्यामध्ये सगळे विषय आपण हाताळले गेलेले आहेत.
हाताळलं गेलं.
आता मला सांगा की तुम्ही यानंतर तुमचं आता सध्या तुम्ही मला म्हणले की सुनेकडे काम गेलं हे सगळं,
हो, आता एज झाल्यामुळे मी काही साधारण मी 7-8 वर्षापासून मी रिटायर झाले. आता भजन कीर्तन याच्यातच मी असते. मला कोणी विचारलं प्रश्न तर मी सांगते.
बर, मार्गदर्शन कायम 24 तास उपलब्ध आहे.
मार्गदर्शन उपलब्ध आहे आणि आता माझी सूनही चांगला हँडल करते, त्याच्यामुळे मी हा उद्योग सुनेला दिलाय.
बर, मला वाटतं आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलूयात, म्हणजे आपल्याला कळेल की पुढच्या पिढीकडं आता हे कसं
चालेल.
हा, कारण ती पुढे मी आता किती दिवस करणार ना, सुनबाई ही करू शकते आणि ती तशीच निवडून आणलेली आहे.
मार्गक्रमण करतोय व्यवसाय, तो आपल्याला कळेल याच्यामध्ये. ठीक,
म्हणजे पहिला प्रश्न हाच माझा होता सुनबाईला की तू ते करू शकशील का.
बर बर. नमस्कार.
नमस्कार.
शोभा कुटेंच्या सुनबाई इथं बसलेल्या आहेत.
नमस्कार.
तुमची ओळख करून द्या.
माझं नाव शुभांगी कुटे.
हां.
बर, आणि मला सांगा, आता शोभा कुटेंनी हा व्यवसाय चालू केला त्यावेळेला अगदी शून्यापासून उभं केलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आज जे काही आहे ते तुमच्याकडे आल्यानंतर आता तुम्ही हा व्यवसाय सांभाळताय, त्यांनी रिटायरमेंट घेतली त्यांच्या भाषेत, तर तुम्हाला याचं दडपण आलं का? किंवा हा व्यवसाय जेव्हा तुमच्याकडे आला तेव्हा तुम्हाला काय वाटलं, कशी सुरुवात आहे मला थोडक्यात तुम्ही सांगा.
मला थोडं दडपण आलं. माझं 2009 साली लग्न झालं. त्यानंतरून त्यांनी मला त्यांनी मला पहिलेच विचारलं होतं की हा उद्योग करणार का? मी हो म्हटले होते, कारण मी पण खानदेशचीच आहे, त्यामुळे आमच्याकडे घरगुती हे सगळं तयार होतच होतं, तसं मला माहिती होती थोडीफार. पण इथं आल्यावर एकदम मोठ्या प्रमाणात करायचं हे एवढं माहीत नव्हतं, त्यामुळे मला थोडं दडपण आलं. बाकी काही नाही. मग त्यांनी मला शिकवलं, त्यानुसार मी शिकत गेले. 4 वर्ष लागले तरी मला शिकायला साधारण.
बर, अच्छा. मग त्याच्यामध्ये काही तुम्ही बदल केले का? म्हणजे त्यांनी जी सुरुवात केली, त्यांच्या ज्या रेसिपी होत्या त्यामध्ये तुम्ही काही बदल केले का मग?
नाही नाही, त्यांच्या ज्या रेसिपी होत्या त्याच अजूनही कंटिन्यू चालू आहे. तीच क्वालिटी, तीच क्वांटिटी, तेवढंच सगळं प्रमाण टाकलं जातं जे त्यांनी सुरुवात केलेली होती. त्यामुळे क्वालिटीत काहीही फरक पडलेला नाही.
बर, नवीन नवीन काही प्रयोग तुम्हाला करावेसे वाटले का? की जसं सासूबाईंनी प्रयोगातून उभं केलं, मग तुम्हाला काय असं वाटलं का की आपणही काही प्रयोग करावेत, का बरं हेच असं असावं, आपलं का वेगळं असू नये, असं काही वाटलं?
असं वाटलं आणि केलेही आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली. आम्ही नवीन नवीन प्रोडक्शन नवीन तयार केले.
अच्छा अच्छा,
आता आमची अजून इच्छा आहे की आम्ही आता उडदाचे पापड सुरू करणार आहे हँडमेड.
बर,
त्यासाठी आमची वाटचाल चालू आहे.
अच्छा. उडदाचे हँडमेड पापड आता चालू करत होत्या.
हँडमेड पापड आता आम्हाला सुरू करायचे मोठ्या प्रमाणात.
हा, कॉलनी कॉलनीतून द्यायचा विचार चालू आहे.
हा,
ते ती मला बोलून दाखवलं तिने की आई मला हे करायचंय.
बर, अच्छा.
मी तिला म्हणलं तू करू शकते, तू सक्सेस होऊ शकते. मी सांगितलं.
म्हणजे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न ते आता करतायत समजा, याच्यामध्ये
हा, आता उडदाचा पापड लाटलेल्याचा जास्त मागणी
मागणी आहे.
मागणी आहे.
आहे, त्याच्यामुळे ती म्हणली मी करू शकते.
बर
मी तिला मार्गदर्शन केलं, पण कॉलनी कॉलनीतून द्यायचं, घराघरामधून ते, कारण बायकांना घरात बसून उद्योग मिळावा हाच त्याच्या मागचा हेतू.
बर बर. मग तुम्हाला म्हणजे आता मी असं म्हणेल की लग्न झाल्यानंतर लवकरच तुमच्यावर जबाबदारी पडली, घर सांभाळण्याची नाही म्हणता येणार, पण हा व्यवसायाची जबाबदारी पडली, तर याच्यातून आर्थिक स्वावलंबन जे म्हणू आपण, ते तुम्हाला कितपत वाटतं की तुम्ही स्वावलंबी आहात का? किंवा जर तुम्हाला जॉब करायची इच्छा असती तर तुम्ही जॉब करणं किंवा हा व्यवसाय करणं काय पसंती करता तुम्ही?
आहे ना, पूर्णतः व्यवसाय करणंच पसंती केलं मी, कारण मुलींकडेही लक्ष देता आलं, घराकडेही पूर्ण लक्ष देता आलं. त्यामुळे व्यवसाय हा कधीही चांगला.
अच्छा. मग आत्ताच्या ज्या स्त्रिया आहेत, तुमच्या वयाच्या स्त्रिया आहेत सगळ्या, की ज्यांना आता व्यवसाय चालू करायचा आहे, ह्या ज्येष्ठांनी तर मार्गदर्शन केलंच, पण तुमच्या बरोबरीच्या वयाच्या जवळपास असं म्हणेल मी की तुम्ही काय मार्गदर्शन सांगाल किंवा काय सल्ला द्याल त्यांना की काय करायला पाहिजे?
येणार की तुम्ही व्यवसाय करू शकतात, असं काही नाही. व्यवसाय केला तर त्यामुळे घर सांभाळता येतं, घराकडे लक्ष देता येतं, तसेच घरातल्या बाकी ज्येष्ठ व्यक्तींकडेही बघण्यात येतं. त्यामुळे आपली आबाळ होत नाही आणि धावपळ होत नाही आणि आपल्यालाही आपलं लाईफ एन्जॉय करता येतं.
अच्छा, म्हणजे मला वाटतंय असंच हा सल्ला असेल तुमचा की कुठलाही व्यवसाय करा. आता पापडाचाच व्यवसाय करावा का, तर असं नाहीये.
हा, असं काही नाही.
तुम्हाला तुमच्या सोयीनी जे गोष्ट शक्य असतील, तुम्हाला उपलब्ध साधनं, संसाधनं किंवा रॉ मटेरियल या पद्धतीने तुमचा व्यवसाय चालू करा. कुठलाही व्यवसाय तोट्याचा नसतो. तुमची जिद्द, मेहनत, सचोटी यावर व्यवसाय उभा राहतो आणि याच्यातच भविष्य घडतो. तुम्ही तुमचं अर्थार्जन त्याच्यामधून करू शकता, घर चालू शकता. माझ्या मते हाच सल्ला या दोघींकडनं मिळाला.
सगळ्यांसाठी. आणि जरूर विचार करावा, प्रत्येक महिलेने विचार करावा. नोकरी करणं वाईट नाहीये, जरूर करा, ज्यांना शक्य आहे त्यांनी जरूर करा. पण जर घर सांभाळून सगळ्या गोष्टी सांभाळून जर व्यवसाय करता येत असेल तर छोटासा का होईना एक व्यवसाय कोणीतरी चालू करा, त्याला पाणी घाला.
सगळ्यांनाच नोकरी जमते
हे झाड पुढे जाऊन तुम्हाला खूप फळं देणार आहे आणि तुमचा संसार उभा राहणार आहे किंवा तुमचं घर चालणार आहे.
देणार आहे. आणि आता तर आपण पाहिलंच एक म्हणजे काय
हा, छोट्याशा सुरुवातीपासून आज हे मोठं वृक्ष उभं राहिलंय.
आणि आणि मला एक म्हणायचंय, सगळ्या
1900
नोकरीला तुम्ही डबेही पुरवू शकता. तुम्हाला जर तुमच्या हाताला चव असेल किंवा तुम्हाला करण्याची खूप इच्छा असेल तर तुम्ही डबे देऊन तुमचीही गरज भागेल आणि बाकीच्यांनाही छान जेवण मिळेल.
अच्छा, म्हणजे अशा विविध पद्धतीने तुम्ही व्यवसाय करू शकता.
हा, तसेच आजकाल
दवाखान्यामध्ये डबे लागतात,
मला वाटतं
दवाखान्यासाठी लागतात, हॉस्टेलचे मुलं, हा
दवाखान्यामध्ये आलेल्या पेशंट बरोबर आलेल्या त्यांनाही डब्यांची गरज असते.
म्हणजे महिलांना अनेक उद्योग करायचे
अनेक उद्योग करायच्या
हा,
उद्योग करता येतात
संधी आहेत,
अनेक आहेत उद्योग, अनेक आहेत करणाऱ्याला.
आजकाल
संधी शोधता आल्या पाहिजेत.
हा,
संधीचं सोनं करता आलं पाहिजे.
जरूर संधी शोधा, संधीचं सोनं करा.
आणि छोटे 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 मशिनरी पण निघाले आहेत. असंही काही नाही, घरातलं जर पाठबळ चांगलं असलं तर वाती करायचं छोटस मशीन असतं, त्याच्यावर तुम्ही वाती बनवू शकता. भरपूर उद्योग आहेत, पेन्सिल आहे, उदबत्त्या आहेत, मेणबत्त्या आहेत.
पॅकिंग करायसाठी.
परिस्थितीला खचून न जाता सगळ्यात महत्वाचं संधीचे शोधा, संधीचं सोनं करा आणि आपला व्यवसाय उभं करा.
हा हा,
माझं म्हणणं इतकंच आहे, यामधून आपल्याला एवढंच कळतं, यांनी जे केलं त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा संधी शोधा.
स्त्री कुठेही कमी नाही.
आणि
खरं पाहिलं तर आज शोभा कुटे आणि आमच्या वहिनीच म्हणावं लागेल, त्यांनी अश्विनी कुटे कुटे यांनी आपल्याला वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिली आणि नवीन महिला सक्षमीकरणाकडे वाटचाल कशी करावी त्यांनी खरंच मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी आमच्या आपल्या परिवारातर्फे त्यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.
<laughs> मित्रांनो आणि बहिणींनो, सगळ्यात महत्वाचं गावरान टिंग्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
धन्यवाद.
धन्यवाद.